तर मराठा आरक्षणासंदर्भातील अध्यादेशानंतर mumbai मध्ये मुख्यमंत्री eknathshinde यांच्या अभिनंदनाचे बॅनर लागलेले आहेत. सगळ्या सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेणाऱ्या मराठा समाजाचे पाठीराखे लोकप्रिय मुख्यमंत्री eknathshinde यांचे जाहीर आभार अशा आशयाचे बॅनर mumbai मध्ये लावण्यात आलेले आहेत. दरम्यान याचा सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी.
मराठा आरक्षणासंदर्भात अध्यादेश काढल्यानंतर काल मनोज जरांगे यांनी त्यांचं आंदोलन मागे घेतलं. मराठा समाज पुन्हा एकदा त्यांच्या गावी परतला आहे आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री eknathshinde यांच्या अभिनंदनाचे बॅनर आहेत ते या ठिकाणी mumbai त पाहायला मिळत आहेत. मंत्रालय परिसरात ठिकठिकाणी या ठिकाणी हे बॅनर लावण्यात आलेले आहेत. छत्रपती मराठा सेना यांच्याकडून हे प-, सर्व बॅनर आहे ते लावण्यात आले. यामध्ये, अ, ज्या पद्धतीचा निर्णय घेण्यात आलेला आहे की मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र असणाऱ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही, अ, कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जो ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं मुख्यमंत्री यांचा जाहीर आभार अशा पद्धतीच्या आशयाचे बॅनर या ठिकाणी या मंत्रालय परिसरात लावण्यात आलेले आहेत. अ, एकंदरीत, अ, कालपासूनच जेव्हा निर्णय झाला त्या निर्णयानंतर मुख्यमंत्री eknathshinde यांचं कौतुक आहे, अभिनंदन आहे ते केलं जात आहे. अ, मराठा समाजाकडून मुख्यमंत्री हे मराठा आहेत आणि त्यामुळे त्यांनी आरक्षण आम्हाला दिलं अशा पद्धतीच्या भावना देखील काल मराठा समाजाकडून व्यक्त करण्यात आलेल्या होत्या, मराठा आंदोलकांनी व्यक्त करण्यात आलेल्या होत्या आणि त्यानंतर आज mumbai त मुख्यमंत्री यांच्या अभिनंदनाचे बॅनर पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद सह गिरीश कांबळे, saam TV, Mumbai.